भारताचे महान समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनी त्यांच्यावर लिहिलेला सावित्रीबाई फुले गौरव ग्रंथाचे प्रकाशन
महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते झाले उद्घाटन.
तर बघूया या कार्यक्रमाचे काही छान चित्रे.
ज्योती क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या.
शुभ स्वागतम. पाहुण्यांचं स्वागत सुरू आहे. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती आणि पुस्तक प्रकाशन सोहळा हा दुहेरी कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त उपस्थित मान्यवरांचं स्वागत सुरू आहे.
Thank you.
यांना मी अशी विनंती करते की त्यांनी महात्मा महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती, नमन माझ्या आई सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती.
नमस्कार.
जय ज्योती, जय ज्योती,
जय क्रांती, जय क्रांती.
देखील व्यक्त करते. कधी कधी त्याच त्याच विषयावरचं जर समजा पुन्हा पुन्हा हे होत असेल रिपिटेशन, तर ते टाळावं लागतं. म्हणून काही लेख जे आहेत त्यांना माफी मागितली की सावित्रीबाई फुलेंच्या काव्यावर अशा तऱ्हेने खूप लेख आले होते. म्हणतात इतके लेख तोच तोचपणा नको ग्रंथामध्ये, म्हणून कृपया आम्हाला माफ करा, आम्ही काही त्याच्यामध्ये लेख समाविष्ट करू शकत नाही. आणि असा हा एक ग्रंथ जो आहे तो तयार झाला. वर्धेला असताना या ग्रंथाची सुरुवात केली. वर्धेतून नागपूरला शिफ्ट झालो. घर बदललं की सगळ्या सवयी बदलतात आणि एक वर्षाचा कालखंड माझ्याच्याने मध्ये असा निघून गेला. नंतर पुन्हा जोमाने कामाला लागले आणि असं ठरवलं की सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या दिवशीच हा ग्रंथ आपण प्रकाशित करायला पाहिजे. मग या प्रकाशनासाठी कोणाला बोलवायचं? तर सावित्री ग्रंथ 1008 पानाचा तो पहिले प्रकाशित झाला. तो जेव्हा प्रकाशित झाला तेव्हा असा विचार, सावित्रीबाई फुलेंचा गौरव ग्रंथ काही निघाला नाही असा विचार ज्यांच्या मनामध्ये ही संकल्पना आली त्या आज या ठिकाणी काही कारणामुळे उपस्थित राहू शकला नाही. त्या प्रेरणा राजेश खवले यांच्या मनामध्ये असा संकल्प आला, त्यांनी आम्हा सगळ्यांपुढे बोलून दाखवला की आपण असा एक ग्रंथ काढायला पाहिजे. आणि मग आम्ही कामाला लागलो. आवाहन केलं लेखकांना की या संबंधित आपण लेख द्यावेत. विषयाची सूची बनवली. या विषयाच्या सूचीमध्ये सावित्रीबाई फुले या अध्यक्ष चिताटे सर आणि देवते सर, माझ्यासोबत या ठिकाणी उपस्थित झालेले सहसंपादक प्रकाश अंधारे सर, निर्मिती मंडळामध्ये ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहयोग दिला त्यापैकी अतुल दोड सर तसेच वावगे सर, या सर्व मान्यवरांचं मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो.
पंकज भोयर सर आणि सर्व उपस्थित प्रमुख पाहुणे यांना मी अशी विनंती करते की त्यांनी मॅडमच्या पुस्तकाचं प्रकाशन करावं. सर्व पाहुण्यांना मी विनंती करते की त्यांनी पुस्तकाचं प्रकाशन करावं. सुरू आहे. आमदार.
लौकिक नारी भारत भूमीवरी विद्यादायिनी क्रांती ज्योती, विद्यादायिनी क्रांती ज्योती, निर्भय ती सावित्री, निर्भय ती सावित्री, निर्भय ती सावित्री, निर्भय ती सावित्री. Thank you.
आणि मंचावर उपस्थित असलेले, ज्यांच्या हस्ते आज या ठिकाणी शुभ हस्ते प्रकाशन झालं, ते मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर अमरावतीचे कुलगुरू मान्य डॉक्टर अविनाशजी आवलगावकर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय अशोकराव मानकर, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आणि आमच्या वडिलांचे मित्र आदरणीय डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा सर, मंचावर उपस्थित असलेले आमच्या वडिलांचे शिक्षक आदरणीय डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले सर, मंचावर उपस्थित असलेले आणि कुलगुरू GS Raisoni विद्यापीठ व माझे शिक्षक राहिलेले डॉक्टर विनायक देशपांडे सर, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय प्रकाशजी देवते, गुलाबराव चिचाटे, ज्यांच्या पुढाकारातून आजच्या ह्या गौरव ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं, त्या संपादिका आमच्या वर्धेच्या डॉक्टर सौ पुष्पा तायडे मॅडम, सन्मान्य प्रकाशराव अंधारे, सौ प्रेरणा राजेश खवले, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी आणि कार्यक्रमाला देखील उपस्थित असलेली सर्व मान्यवर बंधू भगिनी, आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आज तसं कार्यक्रमाला यायचं नाही, यायचं की यायचं नाही हे शेवटपर्यंत ठरत नव्हतं, परंतु योगायोगानं आज मी सकाळी एक नागपूरला बैठक होती, त्याच्यामुळं ती बैठक आणि हा कार्यक्रम विशेष करून मॅडमचा देखील फार आग्रह होता. मागच्या काही वर्षापासून जरी मॅडम या ठिकाणी नागपूरला असल्या तरी वर्धेसोबत त्यांचा अतिशय जवळचा संबंध. वर्धेतल्या प्रसिद्ध अशा लोक महाविद्यालयाच्या त्या अनेक वर्ष प्राचार्य म्हणून
देखील व्यक्त करते. कधी कधी त्याच त्याच विषयावरचं जर समजा पुन्हा पुन्हा हे होत असेल रिपिटेशन, तर ते टाळावं लागतं. म्हणून काही लेख जे आहेत त्यांना माफी मागितली की सावित्रीबाई फुलेंच्या काव्यावर अशा तऱ्हेने खूप लेख आले होते, म्हटलं इतके लेख तोच तोचपणा नको ग्रंथामध्ये, म्हणून कृपया आम्हाला माफ करा, आम्ही काही याच्यामध्ये लेख समाविष्ट करू शकत नाही. आणि असा हा एक ग्रंथ जो आहे तो तयार झाला. वर्धेला असताना या ग्रंथाची सुरुवात केली. वर्धेतून नागपूरला शिफ्ट झालो. घर बदललं की सगळ्या सवयी बदलतात आणि एक वर्षाचा कालखंड माझ्याच्याने मध्ये असा निघून गेला. नंतर पुन्हा जोमाने कामाला लागले आणि असं ठरवलं की सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या दिवशीच हा ग्रंथ आपण प्रकाशित करायला पाहिजे. मग या प्रकाशनासाठी कोणाला बोलवायचं, तर सावित्री ग्रंथ 1008 पानाचा तो पहिले प्रकाशित झाला. तो जेव्हा प्रकाशित झाला तेव्हा असा विचार आला, सावित्रीबाई फुलेंचा गौरव ग्रंथ काही निघाला नाही, असा विचार ज्यांच्या मनामध्ये ही संकल्पना आली त्या या ठिकाणी काही कारणामुळे उपस्थित राहू शकला नाही. त्या प्रेरणा राजेश खवले यांच्या मनामध्ये असा संकल्प आला, त्यांनी आम्हा सगळ्यांपुढे बोलून दाखवला की आपण असा एक ग्रंथ काढायला पाहिजे. आणि मग आम्ही कामाला लागलो. आवाहन केलं लेखकांना की या संबंधित आपण लेख द्यावे.
विषयाची सूची बनवली. या विषयाच्या सूचीमध्ये सावित्रीबाई फुले
त्या काव्यरूपात व्यक्त करतो या ठिकाणी. जेव्हा पुस्तक नव्हतं, कागद नव्हता, पेन नव्हता, पाटी नव्हती, सावित्री आईंना अक्षर रुजवायची होती, गिरवायची होती, तर ती मातीवर सावित्री आईंनी बोटानी काडीने गिरवली आणि मला असं वाटतं की पहिलाच तो साक्षरतेचा प्रवास त्यातून सुरू झाला. त्यावर आधारित एक काव्य मी तयार केलेलं आहे. गिरवलेस तू अक्षर भूवर, गिरवलेस तू अक्षर भूवर, अज्ञानाची तुटली बेडी. गिरवलेस तू अक्षर भूवर, अज्ञानाची तुटली बेडी, साक्षरतेची पहाट झाली, उभारली ज्ञानाची गुढी. साक्षरतेची पहाट झाली, उभारली ज्ञानाची गुढी. गिरवलेस तू अक्षर भूवर, नवक्रांतीचे पवित्र गोंदण. गिरवलेस तू अक्षर भूवर, नवक्रांतीचे पवित्र गोंदण, स्त्री जीवनाचे सुंदर लेणे, ऐश्वर्याचे मंगल कोंदण. स्त्री जीवनाचे सुंदर लेणे, ऐश्वर्याचे मंगल कोंदण. गिरवलेस तू अक्षर भूवर, काळ तयाला होता साक्षी. गिरवलेस तू अक्षर भूवर, काळ तयाला होता साक्षी, तूच कोरली तिमिरावरती स्त्री जीवनाची सुंदर नक्षी. तूच गिरवली तिमिरावरती स्त्री जीवनाची सुंदर नक्षी. गिरवलेस भूवरले ते पहिले अक्षर, भूवरले ते पहिले अक्षर, त्यात मीराबाईची भक्ती. भूवरले ते पहिले अक्षर, त्यात मीराबाईंची भक्ती, कनुप्रियेच्या अनुरागाची होती उत्कट ती अभिव्यक्ती. कनुप्रियेच्या अनुरागाची होती उत्कट ती अभिव्यक्ती. नवते केवळ ते एक अक्षर, नवते केवळ ते तव अक्षर, लखलखती ती वीज नभी. नवते ते तव केवळ अक्षर, लखलखती ती वीज नभी, काळोखाच्या छाताडावर पाय देवनी आज उभी. काळोखाच्या छाताडावर पाय देवनी आज उभी.
तर संस्थांची उभारणी चांगल्या पद्धतीने झाली तर विकासाला चालना मिळते. हा मुळात त्यांच्या पूर्ण कार्याचा गाभा होता. मित्रो, लक्षात घ्या की त्या काळामध्ये 1848 साली हा विचार फुले दाम्पत्याने रुजवला आणि संस्थात्मक रचनेची जर उभारणी केली तर सामाजिक बदल हे किती झपाट्याने होऊ शकतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे पुण्याचा भिडेवाडा आणि तेथे त्यांनी सुरू केलेली शाळा, आणि त्यामुळे ती संस्थात्मक रचना उभारली आणि जितकी आपण अपेक्षा करत होतो तितकी जरी नाही तरी बऱ्या प्रमाणात सामाजिक बदल घडून आलेले आपण सर्वांनी बघितले.
निश्चित तौर के ऊपर में कुछ तो सरों को उठना होता है. बहुत सुंदर शब्दों के अंतर्गत शायर समीक्षा करता है, वैसे तो हर कोई सांचे में ढल गया. सांचे में ढल जाना बहुत आसान है, उससे ज्यादा आसान दूसरा कुछ नहीं होता. वैसे तो हर कोई सांचे में ढल गया, पर वो कुछ और थे जिनके लिए सांचा बदल गया. सांचे में ढलने की आवश्यकता नहीं है, सांचे को नए सिरे से बदलने की आवश्यकता है. उसकी प्रेरणा ज्योति है, उसी की प्रेरणा फुले है, उसी का आगाज अंबेडकर है और उसी का चिरंतन शाश्वत सत्य संविधान है. उसे जिंदा रखें और उसके अंतर्गत जिंदा रहें, यही उनके प्रति केवल आदरांजलि नहीं, अनुकरणीयता के प्रति सलामी है. समाज उस सलामी के लिए तैयार रहे, इतनी ही अपेक्षा करते हुए अध्यक्ष जी आपकी अनुमति से कहने का सौभाग्य मिला. आपका और आप सभी का आभार मानते हुए एक बार फिर पुष्पाताई का अभिनंदन करते हुए, तमाम एडिटोरियल बोर्ड का अभिनंदन करते हुए, उनके स्मरणीय कार्य के प्रति नतमस्तक होते हुए, उनका अभिवादन करते हुए अध्यक्ष जी की अनुमति से निकलना चाहूंगा. 1:30 बजे मुझे मेरी विद्वत परिषद की अध्यक्षता करने के लिए निकलना है. 15 मिनट रास्ते में लगेंगे पहुंचने में, इसलिए आप सभी से इजाजत लेते हुए कृपया अध्यक्ष जी अनुमति दें. बहुत बहुत धन्यवाद. जय हिंद, जय भारत. निर्देश है, यही संविधान का मूल संकेत है. संविधान ही सावित्री है, संविधान ही ज्योतिबा फुले है, संविधान ही आंबेडकर है और संविधान ही आने वाले हिंदुस्तान की संवैधानिक तस्वीर है, जिसका अनुष्ठान कबीर ने किया, जिसका आद्य स्थान चार्वाक का है, जिस पर हस्ताक्षर शाहू का है, जिसके ऊपर में मुद्रा फुले की है, जिसकी आत्मा में सावित्री है और जिसका कर्ता धर्ता लिखान आंबेडकर का है. वही साइंटिफिक टेम्पर है, वही साइंटिफिक टेम्परामेंट है, वही सब कुछ है. अगर वह सब कुछ होगा तो सावित्री इस गौरव ग्रंथ के माध्यम से केवल गौरवान्वित नहीं होगी, वो हिंदुस्तान की बदली हुई तस्वीर का प्रमेय होगी. आइए मिलकर हम केवल और केवल सावित्री और फुले की स्मरणीयता से एक कदम आगे, उनकी अतुलनीयता के गौरव से एक कदम आगे, उनकी अनुकरणीयता को स्वीकार कर आपले पाऊल ही त्या पावलांवरती टाकून जर आपण पुढे गेलो, निश्चितपणे we will be worthy of recalling Savitri with grace and Phule with elegance. अध्यक्ष, वो उनके निशान, वो उनके निशान, और आपने ठीक कहा, अब तो निशानों के ऊपर में भी एकाधिकार हो गए हैं.
शायर बहुत सुंदर शब्दों के अंतर्गत कहता अध्यक्ष महोदय कि निशान वो मिटे नहीं, निशानों को तो मिट जाना चाहिए, निशान वो मिटे नहीं कि हम कभी चले नहीं, हम चल गए होते तो निशान मिट गए होते, हमारे कदमों के निशान पड़ गए होते। आज भी वो निशान इस बात की बरकरारी का एहतराम और एहसास करते हैं कि हम भी अभी भी केवल उनकी आराधना करने में व्यस्त हैं, उन पर कदम रख करके चलने की मनीषा और इच्छा आज भी कदाचित है, लेकिन हिम्मत और हिमाकत के नाम पर कहीं न कहीं कमजोर पड़ती है, क्योंकि केवल वैज्ञानिक दृष्टि मिल गई, वैज्ञानिक दृष्टिकोण से हम और आप अभी भी दूर हैं। इस फासले को तय करना होगा। इस पर के निर्मित से अगर सुधर गया होता तो कभी काळी आडवी मांजर येण्याची शक्यता उरली नसती. विज्ञान केवल दिमाग के अंतर्गत उतर जाने से सावित्री के स्मरण के योग्य हम हो जाते हैं, ये भ्रम हम न पालें. जब विचार करें, एक मैट्रिक के लिए तैयार करने वाली बच्ची अपने साइंस के पूरे अभ्यासक्रम को पढ़ करके अब परीक्षा देने के लिए निकली है. अत्यंत होशियार विद्यार्थी, गुणवत्ता यादी के अंतर्गत आने वाली है, साइंस के पेपर के अंतर्गत 100 में से 100 मिल सकते हैं, इस प्रकार का उसका ज्ञान है. घर से निकली, अपने सेंटर पर जा रही है, उसके पहले ही काळी मांजर आडवी आली, काली बिल्ली आड़ी आई. संस्कार के तौर पर मां ने समझा रखा था कि नहीं, काली बिल्ली आडवी आई म्हणजे अपशकुन झाला, आणि अपशकुन झाला तर जोपर्यंत एखादा दुसरा अनभिज्ञतेनं रस्ता क्रॉस करत नाही तोपर्यंत आपण करायचं नाही, त्यात मरायचं तर त्यांनी मरावं, आपण मरायचं नाही. रुक गई, रास्ता सूना था, आधे पौन घंटे तक कोई दूसरा आदमी क्रॉस नहीं हुआ. जब तक पहुंची तब तक समय गुजर चुका था, कम समय मिला, उस मिलने वाले समय के अंतर्गत पास हो गई, परंतु जिसे 100 में से 100 नंबर मिलने चाहिए थे उसका वह दुर्भाग्य, उसकी काळी आडवी येणारी मांजरीमुळे जो अतोनात नुकसान झाला, इसका उत्तर क्या? और उनकी आधारशिला है. अगर संवैधानिक आधार के अंतर्गत खांदे वाले सर मैं सावित्री को ढूंढता हूं तो मुझे डॉक्टर आंबेडकर के उस कॉन्स्टिट्यूएंट असेंबली के व्याख्यान का स्मरण अविनाश जी आता है कि the purpose of this constitution in terms of creation of a society is not just limited to creating a learned and educated society, but a society which is scientific in nature and by temperament it turns out to be scientific. किस सावित्री का विवेचन अगर हम करते हैं तो परिस्थिति का यथाजन्य उपयोग हम करते हैं, ऐसा मैं स्वीकार करने के लिए तैयार नहीं. अरे कुछ तो मजबूरियां रही होंगी, यूं ही कोई बेवफा नहीं होता.
कबीर क्यों पैदा हुआ, कबीर क्यों खड़ा हुआ, चारवाक क्यों पैदा हुआ, चारवाक क्यों खड़ा हुआ, शाहू क्यों पैदा हुए, शाहू क्यों खड़े हुए, ज्योतिराव क्यों पैदा हुए, क्यों खड़े हुए, सावित्री को क्यों खड़ा होना पड़ा, इन मूल प्रश्नों का विचार अनिवार्य है. अंधेरी रोशनी, अंधेर अंधकाल के अंतर्गत रोशनियों को प्रतिपादित कर देना महत्वपूर्ण है, पर अंधेरों के कारण क्या है, इनकी मीमांसा जब तक समाज का चैतन्य नहीं करेगा तब तक केवल सावित्री व्यक्ति के रूप में जिंदा रहती है, विचार के रूप में सावित्री स्थापित नहीं होती. अध्यक्ष जी, मैं उसी सूत्र को पकड़ करके मेरा मानसिक विवेचित निवेदन करना चाहता हूं. सबसे पहले मैं बधाई देना चाहता हूं इस गौरव ग्रंथ की निर्मित के लिए आदरणीय पुष्पा बहन और उनके तमाम साथियों का. एक वाचक के नाते अध्यक्ष महोदय, आपकी अनुमति से मैं कहना चाहता हूं, इस ग्रंथ के अंतर्गत समाविष्ट लेख ये अपने आप में एक एनसाइक्लोपीडिया के रूप में प्रतिपादित हुए हैं, जिसमें एक अत्यंत प्रामाणिक वैचारिक अनुष्ठान बसा हुआ है. हम विचार करें, ज्योतिबा फुले, क्रांतिसूर्या सावित्रीताई फुले, इनकी स्मृति में पावन अभिवादन करते हुए आज के इस पावन अवसर पर सावित्रीताई फुले गौरव ग्रंथ प्रकाशन के इस सदारत के आदरणीय अध्यक्ष, मेरे परम मित्र आदरणीय अशोक मानकर जी, मराठी विद्यापीठ के आदरणीय कुलगुरु, मेरे दूसरे मित्र आदरणीय अविनाश आवलगांवकर जी, GH Raisoni विद्यापीठ के कुलगुरु मेरे अनुज डॉक्टर विनायक देशपांडे जी, मेरे गुरुवर्य मार्गदर्शक आदरणीय खांदेवाले सर, इस संपूर्ण महाप्रयोजन की सूत्र और कर्णधार मेरी बहन डॉक्टर पुष्पा तायडे, आदरणीय अंधारे जी, आदरणीय मंचस्थ, आदरणीय आमंत्रित भाई और बहनों.
अरे काय आहे म्हणजे तुम्ही संतांपासून तर विचारवंतांपर्यंत ही सगळी जाती व्यवस्था जर करून ठेवत असाल तर मग मात्र समाजाचा विकास खऱ्या अर्थाने होऊ शकणार नाही. आणि त्यात स्त्रियांच्या संदर्भामध्ये संतांनीही मोठी महत्वाची कामगिरी केलेली आहे आणि फुले दाम्पत्यानेही मोठी कामगिरी केली.
अभिनंदन करतो. सावित्रीबाई फुलेंना आठवायचं, त्यांच्या कार्याचा विस्तार काय होता याची पुन्हा एकदा प्रचिती जनतेला, लोकांना द्यायची आणि त्याच्या माध्यमातून त्यांच्या विचाराचं पुन्हा एकदा विश्लेषण करायचा हा आजचा दिवस आहे. आणि त्याच्यामध्ये दुधात साखर तुमच्या ग्रंथाने भरली आहे. याचं कारण असं की या ग्रंथामध्ये मी जेव्हा पाहिलं आणि सहज चाललं तेव्हा अतिशय मौलिक विचार आणि त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या अतिशय तज्ज्ञ अशा मंडळींचं त्यामध्ये लेखांचं संकलन तुम्ही केलं. प्रकाश अंधारेंनी त्याला तुम्हाला सहसंपादित केलं. मनापासून मी आजच्या दिवशी तुमचं अभिनंदन करतो.